ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra eighteen news bulletin.
सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, भूमी अभिलेख उपाधीक्षक भालेराव साहेब अगोदरचे, आता प्रतीक जगताप साहेब आहे. हां, आणि तहसीलदार विजय तलेकर साहेब यांनी खरेदी खताचे पाच आणि इतर तीन असे ऑप्शन डावललेले आहेत. आणि जमीन एकोणीस पॉईंट पस्तीस विक्री केली असताना अडतीस गुंठे त्याच्या नावावर केलेले आहे. न्याय निर्णय नऊ बारा दोन हजार एकवीस रोजीचा तहसीलदारांनी या निर्णयामुळे माझ्या आईचा मृत्यू झालेला आहे. या मृत्यूत हे तहसीलदार, उपाधीक्षक, तलाठी हे जिम्मेदार आहेत. त्या काळात त्यांनी मला भांबावून सोडला होता, त्याच्यामुळे मी आईचा उपचार करू शकलो नाही. ही माझी खंत आहे. माझ्याकडे पैसे असून सुद्धा तिला मी मेडिक्लेम असताना चार लाखाचा, आता पाच लाख झाला आहे, मी तिला हॉस्पिटलला ॲडमिट करू शकलो नाही. माझा एवढा राग आहे त्यांच्यावर. त्या समोर यावे ना त्यांनी, हे विजय तलेकरनी. आणि तहसीलदारांना आता एक दहा दिवसापूर्वी सांगितलंय का, निवडणूक झाल्या झाल्या एक पत्रकार परिषद लावा, त्यांना समोर आणा, तुला न्याय देतो असं सांगितलेलं आहे विजय पाटीलांनी. मला न्याय काही दिला नाही. प्रांत साहेबांनी पण सांगितलं तुला न्याय देतो, दिला नाही. माझा आता माझ्या आईचा मृत्यूला हे कारणीभूत आहेत. माझी मागणी आता यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा. तहसीलदार विजय तलेकर, उपाध्यक्ष भालेराव, त्यांचे सहकारी नरेंद्र दामोदर नाईक, सौभाग्यवती ज्योती बरकटे, रुपनवर हे कर्मचारी, वसंत उगले मोजणी कर्मचारी, त्यांनी चुकीचा लगत धारक दाखवलेले आहेत. हे सगळे लाच घेऊन भल्लाकडनं सिद्धार्थ नरेंद्र भल्ला अगोदर काय सांगत होता, हे सब तुम किया है, या काकाच्या समोर सांगत होता. पण ते काका काहीच बोलले नाही. अरे तुझ्यासाठी मी भांडतो आणि तू बोलायला पाहिजे त्याला, काहीच बोलला नाही. सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल केलेले आहेत, पण साहेबांनी तसं जगदीश साहेबांनी चुकीचा आकारबोर्ड केला आहे असं लिहिलं ना स्पष्ट. आणि हे मला दिवाणी दाव्याचे कामी उपयोगात येईल आणि मी त्यांना सांगणार आहे यांच्यावर गुन्हा नोंद करा. ते काय सांगतात, आता आम्ही कोर्टात दिवाणी त्या कोर्टाने आम्हाला सांगायला पाहिजे यांच्यावर गुन्हा नोंद करा. मी त्यासाठी पाठपुरावा करणार आहे.